हाय फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता मी तुम्हाला ही भाकरी का दाखवते, कारण ज्वारी, बाजरी, पुन्हा नंतर तांदळाच्या भाकरी बघितल्यात, पण तुम्ही उडदाची भाकरी बघितली नसेल. हे आहे उडदाची भाकरी. हो का, अशा पद्धतीने एकदम चिकट पीठ राहते, गव्हासारखं चिकट पीठ राहते. आणि शक्यतो बऱ्याच जणांना भाकरी येत नाही हे बनवायला, पण मला येते, कारण लहानपणीपासूनच आमच्या घरात ही भाकरी बनती, त्यामुळं मी पण शिकलेले आहे. आणि एकदम टेस्टी लागती. एखाद्याला मटण कसं आवडतं, लय आवड असते आवड नॉनव्हेजची, मटणची, तशी आम्हाला एक प्रकारे याची तलप आहे उडदाची भाकरी आणि ठेचा. अशा पद्धतीने काही भाकरी तयार केली मी आणि गोल असा गोळा बनवला आहे ना. आता जी जाड असेल तितकी मला तर भाकरी आवडती, पातळ भाकरी आवडत नाही आहे ह्याची उडदाची. आणि बघा आता ही करपली होती पहिली भाकरी, म्हणून ही तवा पांढरा ठेवला आहे आता. आणि हे चकल्या तुम्ही म्हणत असताना आता दिसायला, तर आता दिवाळी झाल्यानंतर आमची दिवाळी चालू झालेली आहे. मम्मीला काही बनवता येत नाही तब्येतीमुळं, तर आता मी आल्यापासून इथून पुढे दिवाळी. आणि आता ही उडदाची भाकरी बनवल्यात आम्ही. आणि याच्याबरोबर मस्तपैकी एकदम हिरव्या मिरचीचा ठेचा बनवणार आहेत. ठेच्यासाठी फक्त लसूण आणि मिरची, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट, ज्याला तिखट जमत नाही त्यांनी टाकायचं. अशा पद्धतीने भाकरी शेकलेली आहे. आता मम्मी ठेचा बनवते आहे. आणि आमच्या घरात जवळजवळ सगळ्या फॅमिलीला हे उडदाची भाकरी ठेचा आवडतो. तर बघा, तुम्हाला पण बनवायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी त्याची तुम्हाला कसं पिठाचं दळण आणायचं ती सांगणार आहे. तर कुठून व्हिडिओ बघता ती पण सांगा. आणि मराठवाड्याची स्पेशल पद्धत आहे ही, फक्त हिवाळ्यात उडीद निघतं, म्हणजे आता पाठीमागचा कोणता ऋतू गेला त्यात निघतं. आणि हिवाळ्यात मस्त भाकरी खायला येतात उडीद. तर बघा, हे असं लालसर मिरच्या भाजायच्या, म्हणजे त्याला हे होऊपर्यंत. आणि लसूण पण एकदम लालसर भाजला पाहिजे. तर आणि ताज्या ताज्या मिरचीचा ठेचा एकदम मस्त लागतो. तर बघा, आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही ठेचा असा लालसर हे भाजलेले आहेत, पांढऱ्या मिरच्या झालेल्या आहेत. आता मस्त खाली घ्यायचा, गॅस बंद करून मीठ टाकून रगडायला चालू करायचा तांब्याने कशाने पण. तर बघा, आता ही मम्मी रगडणार आहे, खाली घेतलाय, तिची पण ताकद पुरत नाही, पहिले ही करत होती, पण आता खाली ठेवून. आणि मस्त याच्याबरोबर आम्ही शेंगा भाजल्यात खायला, कारण याच्यामध्ये कुठं आपली मर्जी मिक्स करायचं का नाही शेंगदाण्याचं कूट, ज्याला तिखट जमत नाही त्यांनी करा. तर बघा, अशा पद्धतीने ठेचा झालेला आहे. आणि आता चला बाय, खाते.